मुंब्र्यामध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर आता सरकारला जाग आली. गर्दीच्या वेळी पोलीस प्रवास प्रवाशांवर नजर ठेवणार आहेत. काल रात्री प्रशासनाच्या एका टीमनं अपघात का आणि कसा घडला याची तपासणी केली. आज सकाळी ही रेल्वेची टीम घटनास्थळाची पाहणी करणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
कालच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या घटनेनंतर पोलीस देखील आता सतर्क झालेले आहेत. मुंब्रा रेल्वे स्टेशन या ठिकाणी काल जी काही घटना घडली होती यानंतर आता संध्याकाळच्या सुमारास किंवा मग सकाळी ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पोलिसांची कुमक वाढवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आरपीएफचे पोलीस आणि जे काही स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्यांचे पोलीस देखील या ठिकाणी उभे असणार आहेत. खास करून गर्दीच्या वेळेस ना जे काही प्रवासी आहेत त्या प्रवाशांनी देखील या ठिकाणी सहकार्य करा असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं. दुसरीकडे आपण बघू शकतो की हा जो काही ट्रॅक आहे या ट्रॅकचं अंतर मोजण्यासाठी रेल्वेची टेक्निकल टीम काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी येऊन गेलेली आहे आणि टेक्निकल टीमच्या माध्यमातून जे काही सगळ्या ज्या काही टेक्निकली गोष्टी आहेत त्या सगळ्या टेक्निकली गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. फॉरेन्सिकची टीम देखील आज येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे काल जी काही घटना झाली त्याच्यानंतर प्रशासन देखील खडबडून जागा झालेलं आहे. प्रशासनाच्या वतीने देखील योग्य पावले उचलली गेलेली आहेत, परंतु ज्यांचे जीव गेलेत त्यांचं काय असा प्रश्न देखील आता जे काही रेल्वे प्रवासी हे करतायत. कॅमेरा नितीन खरातचा Vikas Kate, Saam T V news, Thane.